आषाढी एकादशी निमित्त एज्युव्हिजन प्रीप्रायमरी शाळेच्या व न्यू इरा किड्स यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विठ्ठल रुक्मिणी पालखीची मिरवणूक अर्धापूर शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. विठ्ठल नामाचा गजराने शहराला प्रति पंढरपूरचे स्वरूप प्राप्त झाले होते. आषाढी एकादशी निमित्त काढलेल्या पालखी मिरवणुकीचे स्वागत भाजप जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, ॲडव्होकेट रोहित देशमुख यांनी करून विद्यार्थ्यांना केळी व खाऊचे वाटप केले व सामाजिक कार्यकर्ते अनिकेत आवरदे यांनी हनुमान मंदिर परिसरात खाऊचे वाटप केला. एज्युव्हिजन प्रीप्रायमरी शाळेच्या व न्यू इरा किड्स प्रीप्रायमरी शाळेच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा परिधान केली तसेच अनेक विद्यार्थ्यांनी टाळ, वीणा, मृदंग यासह विविध भूमिका पार पाडीत विठ्ठल माझा विठ्ठल माझा म्हणीत पाऊली खेळीत विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी महोत्सव मिरवणुकीची सागंता विठ्ठल रुखमिणी मंदिर परिसरात भक्तिमय वातावरणात करण्यात आली. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख व सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णुपंत कराळे यांच्या सत्कार शाळेचे सचिव प्रवीण रावते यांच्या सत्कार एज्युव्हिजन प्रीप्रायमरी शाळेचे सचिव प्रवीण रावते यांनी केला. आषाढी एकादशी निमित्त काढलेली पालखी मिरवणूक यशस्वी करण्यासाठी कैलासवासी शंकराप्पा रावते बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती रेखाताई रावते, सचिव प्रवीण रावते, एज्युव्हिजन प्री प्रायमरी शाळेच्या प्राचार्या प्रियाताई रावते तसेच न्यू इरा किड्सचे प्राचार्य प्रतीक चवरकर, आशुतोष पुरी, मिलन जैन, मल्हारी लिंगायत, अंजली जडे, स्वाती पांचाळ, अलका धुमाळ, कोमल डांगे, शिवरानी पत्रे, ममता हटेकर, स्वाती माने, रोहिणी शिंदे, पालकवर्ग व विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी शहरातील अनेक ठिकाणी विठ्ठल रुखमणीच्या वेशभूषेतील देखावा सादर केला. त्यामुळे अर्धापूर शहरात प्रति पंढरपूर वातावरण निर्माण झाले होते. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अर्धापूर शहरातील शहरवासियांना तसेच तालुक्यातील सर्व जनतेस आषाढीच्या हार्दिक शुभेच्छा. काल आषाढी एकादशीनिमित्त जी आपण शाळेची रॅली काढली होती, तर आपल्या शाळेपासून तामसा कॉर्नर म्हणजे बसवेश्वर चौक, अहिल्यादेवी चौक आणि मारुती मंदिर त्या मार्गे आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंतची रॅली काढलेली होती. मग याच्यामध्ये विविध विद्यार्थ्यांनी वारकरी, त्याचबरोबर विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या परिभाषेमध्ये वेशभूषेमध्ये आलेले होते. हा उद्देश रॅली काढण्यामागचा एवढाच उद्देश की विद्यार्थ्यांना आपले संस्कार देणे, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जे काही विठ्ठल आणि रुक्मिणी यांचं जे काही वारीला जाणारे वारकरी आहेत, या वारकरी संप्रदायाशी या विद्यार्थ्यांना जाणीव व्हावं, संस्कार व्हावं यासाठी आपण ही रॅली काढलेली होती. आणि या रॅलीमधून सेव्ह वॉटर्स म्हणजे पाणी वाचवा, सेव्ह गर्ल्स चाइल्ड, स्वच्छतेबद्दलचे विविध संदेश देण्यात आले होते. जेव्हा ही रॅली काढली होती जातेवेळेसच भाजपा उत्तर नांदेड उत्तरच्या जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोरजी देशमुख यांनी देखील विद्यार्थ्यांना, जी चिमुकल्या विद्यार्थ्यांची रॅली काढली होती, त्यांना फळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला होता आणि त्यांनी आम्हाला आमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर समोर जातेवेळेस मारुती मंदिर परिसरामध्ये परिसरामध्ये सामाजिक कार्यकर्ते अनिकेत आवर्दे यांनी देखील विद्यार्थ्यांना चॉकलेट आणि फळवाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला होता आणि अशा मार्गे आमची दिंडी ही अर्धापूर शहरामधून जात होती. आणि त्यामध्ये विविध देखावे देखील सादर केले आणि देखावे जेव्हा सादर केले तेव्हा जमलेली जी काही जनता आहे, ज्या महिला आहेत, या वर्गातून अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून पाणी येईल अशा प्रकारचे आमच्या शाळेतील चिमुकल्यांनी देखावे सादर केले होते. त्यानंतर या कार्यक्रमाचा सांगता जी अर्धापूर शहरामधील केशवराज मठाच्या अलीकडं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, त्यालाच आपण सावित्रीबाई फुले नगर, सावित्रीबाई फुले नगरामध्ये जे काही विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे त्या ठिकाणी आरतीने केली. त्या ठिकाणी अर्धापूर शहरातील कार्यक्रमाचे जे अध्यक्ष, या कालच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्धापूर शहरामधील गटविकास अधिकारी माननीय श्री दत्तात्रय कदम साहेब आणि तसेच प्रमुख मार्गदर्शन म्हणून अर्धापूर शहरातील सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री विष्णुकांत कराळे साहेब हे कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी या विद्यार्थ्यांना बरंचसं मार्गदर्शन हिंदू संस्कृतीबद्दलचं, त्याचबरोबर सनातन याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांवर संस्कार होणं हे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आजच्या घडीपर्यंत ठीक आहे, पण याच्यानंतरचे जे काही विद्यार्थी असतील या विद्यार्थ्यांना आई वडील यांची सेवा करणे हा संस्कार कसा घडावा याबद्दल त्यांनी सखोल असं मार्गदर्शन कराळे साहेबांनी केलेले आहे. आणि अशा प्रकारे आमची सकाळी 9 वाजता निघालेली विद्यार्थ्यांची शैक्षणिक वारी ही दुपारी 2 वाजता सांगता ही आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये झालेली आहे. अशा प्रकारामध्ये साक्षात जी विठ्ठलाची पंढरी म्हणतात ती अर्धापूरमध्ये पंढरी ही साक्षात अवतरल्याचं प्रदर्शन काल अर्धापूरवासियांनी पाहिलेलं आहे.